नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही पीक विमा जर नोंदवला असेल तर तुम्हाला e pik pahani करणे गरजेचं आहे मित्रांनो. जोपर्यंत ई पाहणी करत नाही आपण तोपर्यंत कुठलाही शासकीय अनुदान आपल्याला भेटणार नाही. तर चला मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ तुम्ही घरबसल्या व स्वतः तुम्ही ई पाहणी करू शकता. तर कशा रीती करते तर सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन e pik pahani apps download करायची आहे. डाउनलोड केल्यानंतर तिथे तुम्ही ई पाहणी म्हणून टाईप करा. ई पाहणी टाईप केल्यानंतर तुम्हाला e pik pahani app दिसेल, ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. e pik pahani तुम्हाला प्ले स्टोअरहून डाउनलोड करायची आहे. डाउन झाल्यानंतर ओपन करायचं आहे आणि ओपन झाल्यानंतर तुमच्या पुढे आपले मनपूर्वक स्वागत महाराष्ट्र शासन महसूल विभाग असं नाव येईल. तर तुम्हाला स्क्रिप्ट करून पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला माझी शेती माझा सातबारा पीक मीच नोंदवणार म्हणून तुम्हाला माहिती मिळेल. तर तुम्हाला स्क्रिप्ट करून आपल्याला महसूल निवडणं आहे. आपला छत्रपती संभाजीनगर असल्यामुळे आपण छत्रपती संभाजीनगर निवडू. नंतर आपल्याला शेतकरी म्हणून लॉग इन करायचं आहे. शेतकरी म्हणून आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे तिथे आपल्याला. तर आपण तुम्ही पाहू शकता आपला मोबाईल नंबर आपण प्रविष्ट करतोय. तर अशा रीती तुम्ही घरबसल्या करू शकता. नंबर टाकून आपल्याला संकेत पाठवायचा आहे. संकेत आल्यानंतर आपल्याला संपूर्ण नाव टाकायचं आहे. संपूर्ण नाव, जे शेतकऱ्याचं संपूर्ण नाव असेल तर ते आपल्याला संपूर्ण नाव टाकायचं आहे. आता माझ्या वडिलाच्या नावावर शेती असल्यामुळे माझ्या वडिलाचं नाव टाकतोय मी. तुम्ही पाहू शकता. पूर्ण नाव टाकल्यानंतर आपल्याला संकेत क्रमांक येतो. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्ही घरबसल्या करू शकता. जर तुम्हाला कोणी अनुभवी माणूस असेल तर अनुभवी माणसाकडून करू शकता किंवा नाही करू शकता. तर तुम्हाला संकेताला चार अंकी संकेत येतोय, तो चार अंकी संकेत आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण नंबर टाकलेला आणि नोंदणी करा म्हणून येतोय. तर आपल्याला नोंदणी करणे. नोंदणी करल्यानंतर आपल्या समोर विभाग निर्माण होतो की आपला विभाग कोणता आहे. तर आपला छत्रपती संभाजीनगर विभाग असल्यामुळे आपण छत्रपती संभाजीनगर विभाग टाकतोय. नंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. आपला जिल्हा छत्रपती संभाजीनगर असल्यामुळे आपण छत्रपती संभाजीनगर जिल्हा टाकतोय. तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्हाला टाकायचा आहे. धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कुठलाही असेल तर तुम्हाला तो टाकायचा आहे. नंतर तालुका टाकायचा आहे, नंतर गाव टाकायचं आहे. गाव टाकल्यानंतर आपल्यासमोर गट क्रमांक येईल. तर आपला खातेदार निवडा म्हणून आपल्या आला आहे, तर आपल्याला गट क्रमांक टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला गट क्रमांक आपण टाकतोय. गट क्रमांक टाकल्यानंतर शोधा नाव येईल. तर शोधामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्या वडिलाचं नाव येतं आहे. तर आपण क्लिक करतोय. क्लिक करल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे.
पुढे गेल्यानंतर व्हेरीफाय नंतर खातेदाराचं नाव येईल, पूर्ण पाहू शकता तुम्ही. खातेदार क्रमांक येईल, खाते क्रमांक आहे, तपासून पहा आपला जो आहे तो. नंतर आपल्याला पुढे जाऊन पीक माहिती नोंदवा. नवीन खातेदार ॲड करायचा आहे आपल्याला. आपण जर नवीन असेल तर नवीन खातेदार म्हणून निवडा. आपल्या पुढे आपला पीक माहिती म्हणून पूर्ण माहिती ओपन झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर आपला खाते क्रमांक आहे. नंतर आपल्याला भूक्रमांक, गट क्रमांक निवडायचा आहे तर गट क्रमांक टाकतोय. नंतर आपल्याला जमीन एकूण क्षेत्र, नंतर पोट खराब, नंतर आपल्याला हंगाम निवडायचा आहे. हंगाम कोणता आहे तर आपल्यासमोर संपूर्ण वर्ष येईल किंवा खरीप वर्ष येईल. तर आपल्याला जे निवडायचं आहे ते आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला पीक निवडायचं आहे, कोणतं निवडायचं आहे, मिश्र पीक आहे का फळबाग आहे ते निवडायचं आहे. नंतर मुख्य पीक, आपल्याला मुख्य पीक काय नोंदवायचं आहे ते पाहू शकता तुम्ही. आपला कापूस आहे तर आपण कापूस हे करतोय. जर तुमच्याकडे मक्का असेल तर तुम्ही मक्का हे करा. आपला कापूस आहे तर आपण कापूस हे करतो. नंतर क्षेत्र, आपलं क्षेत्र जितकं असेल तर तितकं क्षेत्र आपल्याला करायचं आहे. जर आपलं पूर्ण क्षेत्र असल्यामुळे आपण पूर्ण क्षेत्र करतोय. आणि लागवड दिनांक निवडायची आहे आपल्याला. आपली समजून घ्या जी लागवड दिनांक असेल तर ती आपल्याला निवडायची आहे. आपली पाहू शकता आता जून 4 तारीख निवडली आपण. 4 निवडल्यानंतर ओके करायचं आहे. आणि आपलं दुय्यम पीक आहे तर आपण दुय्यम पीक असल्यामुळे आपण दुय्यम पीक निवडलं आहे तर आपण दुय्यम पीक बी पाहू शकता. जर तुमचं असलं तर दुय्यम करा, नाही तर नका करा. आपलं दुय्यम असल्यामुळे आपण हंगाम निवडतोय. आणि क्षेत्र आपलं समजून घ्या 60 आर आहे. तुमचं जे क्षेत्र असेल तर ते निवडायचं आहे तुम्हाला. आपलं 60 आर आहे तर तुम्ही पाहू शकता पीक निवडलं आहे आपण. आता पिकाचं आपल्याला संख्या निवडायची, आपण पीक किती प्रकारचं निवड केलेली आहे आणि तारीख निवडायची. तुम्ही पाहू शकता दुय्यम पीक, आपलं दुय्यम पीक असल्यामुळे आपण दुय्यम पीकची तारीख निवडतोय. 6 तारीख निवडली आपण. जर तुम्ही दुय्यम पीक लावलं असेल तर निवडायची गरज आहे, नाही तर निवडायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता दुय्यम पीक आपलं मक्का निवडली आपण. मुख्य पीक आपलं कपाशी होतं आणि दुय्यम पीक आपलं मक्का असल्यामुळे आपण तुम्ही पाहू शकता मक्का निवडतोय. तर तुमचं जे पीक लावलं गेलं असेल तर तुम्हाला ते पीक ॲड करायचं आहे. आपली मक्का असल्यामुळे आपण मक्का पीक निवडलं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये e pik pahani करायची आहे. त्यानंतर आपल्याला दुय्यम क्षेत्र टाकून घ्यायचं आहे की आपल्याला क्षेत्र किती निवडलं आपण. आपलं 1 हेक्टर 20 आर असल्यामुळे आपण 60 आर कपाशी आणि 60 आर मक्का अशा रीती आपण निवड केलेली आहे. तुम्ही जर एक पीक कर, मुख्य एक पीक असेल तर एक पीक करा. नंतर आपल्याला जलसिंचन निवडायचं आहे. तुमचं जलसिंचन आहे का कोरडवाहू आहे ते निवडणं आवश्यक आहे.
तर आपलं चला तुमच्यासमोर आपण आपली बागायत असल्यामुळे आपण विहीर करतोय आणि सिंचन पद्धत आहे. तर तुमची सिंचन कोणती आहे? आपली समजून घ्या ठिबक सिंचन असल्यामुळे आपण ठिबक सिंचन करली, तर तुमची जी असेल ते करा. पुढे आपल्याला GPS on होतं आणि आपलं क्षेत्र दावलं जातं. क्षेत्र दावल्यानंतर आपण क्षेत्राच्या किती दूर आहे ते दावलं जातं. नंतर फोटो कॅप्चर करा. तर आपल्याला फोटो कॅप्चर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपण फोटो काढलेला आहे. फोटो काढल्यानंतर क्लिक करून आपल्याला ओके करायचं आहे. एक फोटो आपला कंपल्सरी झाला आहे आणि आता दुसरं छायाचित्र, दोन छायाचित्र घेणे गरजेचे आहे. तर आपण दुसरं कपाशीचं घेतोय. तर अशा रीते तुम्ही करू शकता. आपण दुसरा फोटोसुद्धा कॅप्चर केलेला आहे आणि डन केलेला आहे. अशा रीते आपले दोन कॅप्चर फोटो निवडले. निवडल्यानंतर आपल्याला डन करायचं आहे. डन झाल्यानंतर पूर्ण आपली माहिती येते आपल्यासमोर. आपल्याला खाली वरील प्रमाणे पीक माहिती योग्य व अचूक असल्याने क्लिक करायची आणि पुढे अपलोड करायची. पिकाची माहिती साठवली, अपलोड झाली असा मेसेज तुम्हाला येईन. झाल्यानंतर तुम्ही पिकाची माहिती शेजारी पाहू शकता. जर तुमची निवडली असेल तर तिथे तुम्हाला e pik pahani कंप्लीट झाली असेल तर तुम्हाला दिसेल, मिश्र पीक दिसेल, दुरुस्ती दिसेल किंवा नष्ट. 48 घंट्याचा आपल्याला टायमिंग भेटतो आणि 48 घंट्याच्या टायमामध्ये आपण दुरुस्ती करू शकतो. आपल्याकडून कदाचित गलती होती, गलती जर झाली तर आपण 48 घंटे भेटतात, तर 48 घंट्याच्या आत आपण दुरुस्ती करू शकतो किंवा जर आपल्याकडून गलती झाली तर आपण नष्टसुद्धा करू शकतो. आणि जर माहिती पाहायची असेल आपल्याला तर मिश्र पीक म्हणून आपण तिथे माहिती पाहू शकतो की आपण पिकाची संपूर्ण माहिती कशा रीते भेटली. अशा रीते व्हिडिओ आवडला, अशा रीते तुमची e pahani कंप्लीट झाली आहे आणि व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.